नमस्कार, मी जया राऊत. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी गांगलवाडी येथील फुटलेल्या पाईपलाईनची पाहणी केली आहे. फुटलेल्या पाईपलाईनचे काम प्रगतीपथावर चालू असून या कामाची पाहणी करताना जिल्हाधिकारी अभिनव गोयल, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे, अभियंता वसंत पुतळे, अभियंता प्रतीक नाईक, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी गोयल यांनी सांगितले की मागील काही दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे गांगलवाडी येथील पाईपलाईनचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असून फुटलेल्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू असून पुढील 2 ते 3 दिवसात हिंगोली शहरातील नागरिकांना सुरळीत पाणीपुरवठा केला जाईल. तरी नागरिकांनी पिण्याचे पाणी जपून वापरावे असे आवाहन जिल्हाधिकारी गोयल यांनी केले आहे.
आहे आणि इथे गांगलवाडी पूल जवळ मी आहे सध्या. इथे नगरपालिकाची पाणी पुरवठा जे खंडित झालेली आहे त्याच्याही युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि येत्या 3 एक दिवसात आपण पाणी पुरवठा सुरळीतपणे सुरू करू.
Thank you sir.